शिर्डी नगरपरिषद आगामी सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रभाग रचनेचा प्रारूप आराखडा नुकताच जाहीर करण्यात आला असून या आराखड्यानुसार शिर्डी नगर परिषदेसाठी 11 प्रभागांमधून 23 सदस्य निवडले जाणार आहेत. यातील प्रभाग क्रमांक 3 मधून निवडणुकीत सहभागी होण्याची शक्यता असलेले संभाव्य उमेदवार पुढीलप्रमाणे: माजी उपनगराध्यक्ष निलेश मुकुंदराव कोते, शिवसेना जिल्हाप्रमुख कमलाकर गणपत कोते, माजी उपनगराध्यक्ष सुजित ज्ञानदेव गोंदकर, युवा नेते विकास गोरक्षनाथ गोंदकर, युवा नेते गणेश अनिलराव गोंदकर, सामाजिक कार्यकर्ते सायनाथ उत्तमराव गोंदकर, राष्ट्रवादी युवक काँग्रेस शिर्डी शहर अध्यक्ष निलेश आप्पासाहेब शिंदे, सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर प्रशांत एकनाथ गोंदकर, भाजपा नेते संपत भाऊसाहेब जाधव, सामाजिक कार्यकर्ते सर्जेराव अशोकराव कोते, युवा नेते अतुल कमलाकर कोते, काँग्रेसचे युवा नेते अमृत भाऊसाहेब गायके, सामाजिक कार्यकर्ते अमोल उर्फ नंदू दत्तात्रय कोते. प्रभाग क्रमांक 4ची यादी लवकरच प्रसिद्ध करण्यात येणार असून प्रभाग क्रमांक 4 मधील इच्छुकांनी 9922212004 या मोबाईल क्रमांकावर मेसेज करावा.